नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आगळी वेगळी रानभाजी पाहणार आहोत. तर ह्या भाजीचं नाव आहे चौधारी किंवा मग चारधारी. तर ही भाजी अलिबाग रेवदंडा साईडला भेटते. ही आपली रानभाजी आहे आणि ही करायची पद्धतही सोपी आहे. ही तुम्ही सोड्यांमध्ये, सुकटीमध्येही करू शकता किंवा मग आपण जशी गवारीची भाजी करतो तशीही करू शकतो. ही साफ करायची पण सोपी पद्धत आहे. अशी हे फक्त करून, ही कवळी असल्यामुळे याला शिरा नाही आहेत, याच्या शिरा निघतात. ह्या शिरा काढून घ्यायची आणि अशी ही भाजी हे करून घ्यायची, अशी साफ करून घ्यायची. अशी हे केली की मग अशी तोडून घ्यायची, गवारीसारखीच तोडायची ही भाजी. आपण आता ही अशी सगळ्या भाजी साफ करून घेऊ.
चार धारीच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे पूर्ण अशा कशा कट करायच्या ते दाखवलेले आहे. सगळ्या अशा सोलून घेतलेल्या आहेत. आपण आता कांदा आणि टोमॅटो घेतलेले आहे. आपण ही भाजी गवारीची शेंग करतो तर त्याप्रमाणे करणार आहोत. आपण आता भाजीला फोडणी देऊन घेऊ. कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून देऊ आणि कांदा परतायला टाकू. आपला आता कांदा परतलेला आहे. आपण त्याच्यावरती आपली चार धारेची भाजी टाकणार आहोत, शेंगा. आणि ह्या शेंगा चांगल्या आपण आता वाफेवरती शिजवून घेऊ. आपण नेहमी गवारीची शेंग शिजवतो तशीच आपण आता ही वाफेवरती शिजवून घेणार आहोत, झाकण ठेवून 5 ते 5 मिनिटं. आपण आता याच्यामध्ये मसाले टाकलेले आहेत आपले, हळद आणि मसाले. आपण आता भाजी चांगली मिक्स केलेली आहे. आपण आता याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून देऊ. आपण जेव्हा ही भाजी वाफेवरती ठेवली होती तेव्हा आपण मीठ टाकलं होतं. आता थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. भाजी आता एकत्र करून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपली चार धारेची भाजी, कोकणी भाजी ही रानभाजी. आपण आता ही काढून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपली चार धारेची भाजी, जी कोकणी भाजी आहे आणि रानभाजीमध्ये मोडते.